नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणूक प्रचाराच्या वेळेत वाढ. देशाला स्वावलंबी करण्यासाठी संकल्प करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. इफ्फीचा समारोप, स्किन ऑफ युथ चित्रपटाला सुवर्ण मयूर, तर संतोष डावखर यांच्या गोंधळ या चित्रपटाचा रौप्य मयूर पुरस्कारानं गौरव. मिर्झा एक्सप्रेस उर्फ डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं अमरावती इथे निधन आणि अवैध गर्भलिंगनिदान प्रकरणी जालन्यात दोन औषध विक्रेत्यांना अटक. आता सविस्तर बातम्या. राज्यात निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठानं काल राज्य निवडणूक आयोगाला हे निर्देश दिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुकांमध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी झालेली आहे, त्या निवडणुकांचा निकाल या याचिकांवरच्या निकालावर अवलंबून राहील, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. राज्यात एकंदर 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून यापैकी 40 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची कमाल मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंग यांनी न्यायालयाला दिली. तर 29 महानगरपालिका आणि 346 पंचायत समित्यांच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नसल्याचंही त्यांनी सांगितलं. हे प्रकरण तीन न्यायाधीशांच्या पीठाकडे सोपवून पुढची सुनावणी 21 जानेवारी रोजी घ्यायची सूचना न्यायालयानं केली आणि ज्यांची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुका वेळापत्रकाप्रमाणे घ्यायला परवानगी दिली. दरम्यान, सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे निवडणुकांवर टांगती तलवार आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. दरम्यान, नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून विविध पक्षांचे नेते आपापल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरले आहेत. भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जालना, वाशिम, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये विविध प्रचारसभांना संबोधित केलं. जालना जिल्ह्यात परतूर इथं झालेल्या जाहीर सभेत फडणवीस यांनी परतूर शहराला मराठवाड्यातलं आदर्श शहर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. परतूरच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असंही त्यांनी आश्वस्त केलं. खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे, अहिल्यानगर आणि रायगड जिल्ह्यात प्रचार करत आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमध्ये काल प्रचारसभा झाली. दरम्यान निवडणुकीच्या प्रचारासाठीचा वेळ वाढवण्यात आला असून 1 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता प्रचार बंद होईल, असं पत्रक राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी जारी केलं आहे. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्यासाठी सार्वजनिक सुटी जाहीर करण्यात आली आहे. संबंधित मतदारसंघांच्या बाहेर राहणाऱ्या मतदारांनाही ही सुटी लागू असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल कर्नाटकात उडुपी इथल्या श्रीकृष्ण मठाला भेट दिली आणि पूजा अर्चना केली. गर्भगृहासमोरच्या सुवर्ण तीर्थ मंडपाचं उद्घाटन करून नंतर त्यांनी संत कनकदास यांच्या पवित्र खिडकीला सुवर्ण कवच अर्पण केलं. यावेळी झालेल्या लक्षकंठ गीता पठण कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी झाले. यावेळी बोलताना पंतप्रधानांनी देशाला स्वावलंबी करण्यासाठी संकल्प करण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले,
हमारा पहला संकल्प होना चाहिए कि हमें जल संरक्षण करना है, पानी बचाना है, नदियों को बचाना। हमारा दूसरा संकल्प होना चाहिए कि हम पेड़ लगाएंगे। देश भर में एक पेड़ मां के नाम अभियान को गति मिल रही। इस अभियान के साथ अगर सभी मठों का सामर्थ्य जुड़ जाएगा तो इसका प्रभाव और व्यापक होगा। तीसरा संकल्प कि हम देश के कम से कम एक गरीब का जीवन सुधारने का प्रयास करें।
पंतप्रधानांनी काल गोव्यात श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्धापन दिनानिमित्तानं भेट दिली. यावेळी भगवान श्रीरामांच्या 77 फूट उंच भव्य कांस्य प्रतिमेचं अनावरण पंतप्रधानांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या रविवारी सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 128वा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, वेबसाईट तसंच न्यूज ऑन AIR mobile ॲपवर प्रसारित केला जाईल. सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांची महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान मुख्य सचिव राजेश कुमार उद्या 30 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत असून राजेश अग्रवाल त्यांच्याकडून उद्याच पदभार स्वीकारतील. नक्षलवाद्यांच्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत याच्यासह दरेकसा दलमच्या 11 जहाल नक्षलवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर काल आत्मसमर्पण केलं. या सर्वांवर मिळून 89 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. छत्तीसगडमधल्या जगदालपूरमध्येही काल 10 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा काल गोव्यात पणजी इथे समारोप झाला. महोत्सवात काल अ युजफुल घोस्ट हा शेवटचा चित्रपट दाखवण्यात आला. महोत्सवातल्या सर्वोत्कृष्ट चित्रपटाला मानाचा सुवर्ण मयूर पुरस्कार ॲशले मेफेअर यांच्या स्किन ऑफ युथ या चित्रपटाला, तर रौप्य मयूर पुरस्कार संतोष डावखर यांच्या गोंधळ या चित्रपटाला देण्यात आला. उत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार बंदिश बँडिट्स 2ला देण्यात आला. करण सिंह त्यागीनं केसरी चॅप्टर 2साठी भारतीय चित्रपट श्रेणीत उत्कृष्ट नवोदित दिग्दर्शक हा पुरस्कार पटकावला. प्रतिष्ठेचं ICFT UNESCO Gandhi पदक एरिक स्वेन्सन दिग्दर्शित सेफ हाऊस या चित्रपटानं पटकावलं. माय फादर्स शॅडो या चित्रपटाला स्पेशल ज्युरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. प्रसिद्ध अभिनेते रजनीकांत यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. राज्य शासनाचे सांस्कृतिक पुरस्कार काल जाहीर झाले. नाटक विभागात ज्येष्ठ अभिनेते अरुण कदम, तर युवा कलावंतांच्या श्रेणीत अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता भूषण कडू यांना पुरस्कार जाहीर झाला. चित्रपट विभागात मधुरा वेलणकर यांना, तर गायक राहुल देशपांडे आणि भाग्येश मराठे यांना उपशास्त्रीय संगीत विभागात पुरस्कार जाहीर झाले. निवेदनासाठी ज्येष्ठ कलावंत उदय सबनीस तसंच अमरीश मिश्रा, मेघना एरंडे आणि समीरा गुजर यांना, तर लोककला संवर्धनासाठी गोदावरी मुंडे तसंच बीडच्या तांबवेश्वर शाहिरी कला पथकालाही पुरस्कार घोषित झाला आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि ज्येष्ठांना प्रत्येकी 3 लाख तर युवांना प्रत्येकी 1 लाख रुपये या स्वरूपाचे हे पुरस्कार लवकरच मुंबईत समारंभपूर्वक प्रदान करण्यात येतील. सुप्रसिद्ध कवी, मिर्झा एक्सप्रेस नावानं ओळखले जाणारे डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं अमरावती इथे काल निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. अनेक कवी संमेलनात त्यांनी आपल्या शैलीनं रसिकांमध्ये स्थान निर्माण केलं होतं. मिर्झाजी कहीन हा त्यांचा वर्तमानपत्रातील स्तंभ लोकप्रिय झाला होता. मिर्झा यांचे 20 काव्यसंग्रह प्रसिद्ध असून मिर्झा एक्सप्रेस या नावानं अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. मिर्झा बेग यांच्या निधनानं एक उत्तम विनोदी लोककवी आणि सामाजिक जाण असलेलं व्यक्तिमत्व गमावल्याचं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
जालना जिल्ह्यात भोकरदन तालुक्यातल्या नांजावाडी इथल्या अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काल दोन औषध विक्रेत्यांना अटक केली. दोघेही या प्रकरणातल्या मुख्य आरोपींना गर्भपातासाठी लागणाऱ्या औषधांची बेकायदेशीर विक्री करत असल्याची गंभीर बाब तपासात समोर आली. नांजावाडी इथं एका गोठ्यात सुरू असलेल्या अवैध गर्भलिंग निदान केंद्राचा आरोग्य विभाग आणि जालना गुन्हे शाखेच्या पथकाने 3 दिवसांपूर्वी पर्दाफाश केला. छत्रपती संभाजीनगर आकाशवाणी केंद्रातले तंत्रज्ञ सुनील जोशी काल सेवानिवृत्त झाले. जोशी यांना परभणी आणि छत्रपती संभाजीनगर केंद्रात काम केलं. केंद्रातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं जोशी यांना काल निरोप देण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विविध प्रकल्प आणि योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा विभागीय आयुक्त तथा महानगर आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी काल घेतला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. निवडणुका जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. नगरपंचायत आणि नगरपंचायतींच्या निवडणूक प्रचाराच्या वेळेत वाढ आणि अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी जालन्यात दोन औषध विक्रेत्यांना अटक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं या नंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.